मित्रांनो, ही स्टोरी गड आला पण सिंह गेला आणि हा इतिहास तर आपल्याला माहितीच होता, पण सिंहगडाचा इतिहास फक्त इथपर्यंतच नाहीये, याच्या पाठीमागेही सिंहगडाचा इतिहास आहे. मित्रांनो, तर तो इतिहास आपण पुढील भागात बघणार आहोत. ते व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये, कारण तुमचं एक सबस्क्राईब हेच आपलं खूप जास्त मोटिवेशन असतं. मित्रांनो, किल्ले सिंहगडावरती या अगोदरही आपण पार्ट 1 आणि पार्ट 2 बनवलेला आहे. जर तो तुम्ही बघितला नसणार तर तो सुद्धा तुम्हाला नक्की बघायचा आहे आणि मला खात्री की ते व्हिडिओ सुद्धा तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. 1328 दिल्लीचा सुलतान मुहम्मद तुगलक याने कुंधियाना म्हणजेच कोंढाणा हा जिंकून घेतला. त्या प्रसंगी यादवाचा नागनायक हा किल्लेदार होता. नंतर 1482 ते 83 त्यामध्ये मलिक अहमद बहिरी निजामशाह याने कुंधाना म्हणजे सिंहगड हा जिंकला. नंतर 1553 कोंढाणा किल्ला बुरहान निजामशाह यांच्या ताब्यात होता. तर 1567 मध्ये विजापूरच्या आदिलशहानं मुर्तजा निजामशहाकडून हा कोंढाणा किल्ला घेतला. नंतर 1633 शहाजी महाराजांनी जिजाबाई आणि बाल शिवबा यांना ह्या कोंढाणा किल्ल्यावरतीच ठेवले होते. नंतर 1635 शहाजी राजांच्या ताब्यातील कोंढाण्यावर मुघल आदिलशाही फौजेने हल्ला करून गड जिंकून घेतला होता. 50 ते 60 हजार होन इतका खजिना त्यावेळेस मिळाला होता. या युद्धामध्ये कान्होजीबाजी शिळीमकर मारले गेले होते. 1647 बापूजी मुदगल नरेकर देशपांडे यांनी कोंढाणा स्वराज्यात आणला. नंतर 1649 मध्ये शहाजी राजांच्या सुटकेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कोंढाणा किल्ला हा आदिलशहाला दिला होता. 1663 शाहिस्ता खानाने सिंहगडावरती फितवा केला. हे समजताच शिवरायांनी पेशवे मोरोपंत पिंगळे व निळोपंत मुजुमदार यांना चौकशी करण्यास पाठवले. मुघल सेनापती जोधपूर नरेश जसवंत सिंह राठोड याने कोंढाणा म्हणजे सिंहगड याला 4 महिने वेढा दिला, परंतु मराठ्यांच्या वारंवार होणाऱ्या हल्ल्याला घाबरून त्याने वेढा उठवून लावला. नंतर 1665 मध्ये पुरंदर तहात सिंहगड मुघलांकडे गेला. 21 सप्टेंबर 1665 या दिवशी स्वतः मिर्झा राजा सुद्धा सिंहगडावरती आला होता सिंहगड बघण्यासाठी. 4 फेब्रुवारी 1670 नरवीर तानाजी मालुसरे यांनी फक्त 500 मावळ्यांशी मुघल किल्लेदार उदयभान राठोड याच्या ताब्यातील कोंढाणा किल्ला हा जिंकून परत स्वराज्यात सामील केला. पण ह्या युद्धामध्ये तानाजी मालुसरे हे धारातीर्थी पडले होते. आणि मित्रांनो, जेथे तानाजी मालुसरे धारातीर्थी पडले होते तेथे छत्रपती शिवाजी महाराजांनी वीरगळ स्वरूपातील स्मारकाची निर्मिती केली. 1689 मध्ये सेनापती संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण यांनी औरंगजेबाच्या तुळापूर छावणीवर छापा मारून तंबूचे कळस कापून आणले होते. तेव्हा ते सिंहगडावरतीच आश्रयाला आले होते. त्यावेळी सिधोजी गुजर गडाचे किल्लेदार होते. 1692 मध्ये शंकराजी नारायण पंत सचिव यांनी तटाला शिड्या लावून गड घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना ते अपयश आले. 1 जुलै 1693 या दिवशी सप्तसहस्री सरदार नावजी बलकवडे यांनी फक्त 300 मावळ्यांशी विठोजी कारके यांच्या मदतीने गडास माळा लावून, म्हणजे जशा की वीर तानाजी मालुसरे गडाला माळा टाकून वरती चढले होते, तसाच पराक्रमी शर्त करून सिंहगड स्वराज्यात आणला. या कामगिरीबद्दल छत्रपती राजाराम म्हणजेच स्वराज्याचे तिसरे छत्रपती यांनी नावजी बलकवडे यांना मोठा सन्मान करून त्यांना पवन मावळातील सावरगाव इनाम दिले. 3 मार्च 1700 या दिवशी सिंहगडावर छत्रपती राजाराम महाराज यांचे निधन झाले. महाराणी ताराबाई यांनी येथे त्यांची समाधी बांधली. 1702 मध्ये औरंगजेबाने गडास वेढा घातला. 14 एप्रिल 1703 मुघलांनी सिंहगडावर प्रचंड हल्ला केला. त्यावेळेस सिधोजी जाधव किल्लेदार होते. तिथे झालेल्या युद्धात वर्धई, खंडई, लखमई, गनई या बेरड रामोशी सैनिकांनी मोठा पराक्रम केला. या युद्धात सिंहगडाचे सरनाईक खंडोजी थोपटे व सिदोजी थोपटे यांनी गडाच्या संरक्षणासाठी पराक्रमाची शर्त केली. याबद्दल त्यांना खामगाव येथे 30 बिघे जमीन इनाम देण्यात आली. पुढे औरंगजेबाने गड हा ताब्यात घेऊन त्याचे बक्षी दाबक्ष असे नामकरण केले. 1705 28 एप्रिलच्या सुमारास पंत सचिवाच्या मार्गदर्शनाखाली त्रिंबक शिवदेव मुतालिक आणि सरदार रामजी फाटक यांनी मोठा पराक्रम गाजवून सिंहगड पुन्हा स्वराज्यात जिंकून आणला व मुघल किल्लेदार देवी सिंह यास कैद केले. 1706 मध्ये मुघल सरदार जुल्फिकार खान यांनी फितुरीने सिंहगड जिंकून घेतला. 1707 मध्ये औरंगजेबाच्या निधनानंतर लगेचच मराठ्यांनी सिंहगड पुन्हा स्वराज्यात जिंकून आणला. 1707 ते 1750 सिंहगड किल्ला हा छत्रपतींच्या वतीने 43 वर्ष पंत सचिवांच्या ताब्यात होता. नंतर 1750 म्हणजे 6 जुलै 1750 मध्ये छत्रपतींच्या आदेशावरून सिंहगड पेशव्यांच्या ताब्यात आला. सिंहगडाच्या बदल्यात पेशव्यांनी सचिवांना तुंग आणि तिकोना हे किल्ले दिले. 6 जुलै 1750 ते 1 मार्च 1818 सिंहगड पेशव्यांच्याच ताब्यात होता. नंतर 1818 मध्ये इंग्रज जनरल स्मिथ याच्या हुकमावरून सेनानी प्रिझल याने सिंहगडाला वेढा दिला. यावरती तोफांचा प्रचंड मारा केला आणि सिंहगड हा जिंकून घेतला. इंग्रजांना त्यावेळेस गडावरती 50 लाखांची लूट मिळाली. त्यामध्ये पर्वतीवरील 5 लाखांचा सोन्याचा गणपती तसेच देवदेवतांच्या मूर्त्या ज्या सिंहगडावर ठेवण्यात आल्या होत्या त्या इंग्रजांनी सिंहगडावरून लुटून नेल्या. नंतर 1889 मध्ये लोकमान्य टिळकांनी चिंतन आणि लेखनासाठी सिंहगडाची निवड केली. गडावर जागा विकत घेऊन एक बंगला बांधला. याच बंगल्यामध्ये त्यांनी गीता रहस्य हा महान ग्रंथ सुद्धा लिहिला. नंतर पुढे चालून सिंहगडावरतीच लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधी या दोन महापुरुषांची भेट सुद्धा झाली होती आणि ते ठिकाणही आपण बघितलं. 1931 मध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सिंहगडाला भेट दिली. मित्रांनो, असा हा किल्ले सिंहगडाचा महान इतिहास. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया पुढील भागामध्ये.